Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात फूट पडली आहे. जुलै 2023 मध्ये अजित पवार यांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. परिस्थिती बदलून निर्णय घ्यावा लागतो असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. तसंच भविष्यात शरद पवारांसह जाणार का या ज्या चर्चा सुरू असतात त्यावर थेट उत्तर देऊन टाकलं आहे. त्या त्या वेळची परिस्थिती पाहून निर्णय घ्यावा लागतात. आपल्या वडीलधाऱ्यांनीही असेच निर्णय घेतले आहेत हे तुम्ही पाहिलं आहे. नदीचा काठ, रस्त्याची दुरवस्था काय असायची ते मला माहीत आहे. आपल्या वडीलधाऱ्यांनी सगळ्या सहन केल्या. आम्हीही राजकारणात आलो. संस्था चांगल्या प्रकारे चालवण्याचा प्रयत्न आमच्या परीने केला. मागच्या खेपेला मीच तुम्हाला अमोल कोल्हेंना मतदान करायला हे सांगायला आलो होतो. मी त्यांना दुसऱ्या पक्षातून इथे आणलं, प्रवेश दिला, तिकीट दिलं. दिलीपराव आणि मी सीट निवडून आणायची जबाबदारी घेतली होती. मलाही वाटलं होतं की वक्तृत्व चांगलं आहे, दिसायला राजबिंडा आहे. 2 वर्षातच म्हणाले राजीनामा द्यायचा. मी कलावंत आहे वगैरे सांगत होते. मी त्यांना म्हटलं तसं करू नका, तर मला म्हणाले मी सेलिब्रिटी आहे. तरीही मी त्यांना म्हणायचो की तुम्ही जाऊ नका, पण राजकारण हा अमोल कोल्हेंचा पिंडच नाही. धर्मेंद्र, गोविंदा, सनी देओल यांनीही निवडणूक लढवली होती. त्यांचा राजकारणाशी काय संबंध, असंही अजित पवार म्हणाले. आता सरळ सरळ फाटी पडली आहे. आपण एका बाजूला, ते शरद पवार एका बाजूला. त्यामुळे काही जण म्हणतात ही एकत्र येतील का? या चर्चांनी आमचे निम्मे गार होतील. दबकत बोलतात दादा, काही होईल का? मी ही चर्चा करणाऱ्या सगळ्यांना सांगू इच्छितो, हे काही होणार नाही. मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो की आपली वेगळी वाट आहे, त्यांची वेगळी वाट आहे. आज ही लोकांच्या मनात शंका आहे. बरेच जण म्हणतात हे परत एकत्र येतील की काय असे. बाबांनो, आता आमच्यात फाटलंय, उगाच मनात काही शंका ठेवू नका. जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.